नमस्कार, मी Sanjay Sonawani. वैदिक धर्मीय नेहमीच प्रचार करत असतात की उपनिषद त्यांची, तत्वज्ञान त्यांचं, सांख्य तत्वज्ञान त्यांचं, वैशेषिक तत्वज्ञान त्यांचं आणि कर्मविपाक सिद्धांतही त्यांचाच. आता यातली गंमत अशी आहे की आपण परत वेदांकडे जाऊयात. वेदातलं तत्वज्ञान काय आहे? ते त्यागाचं तत्वज्ञान नाही. वेदातलं तत्वज्ञान हे ब्रह्मचर्याचं तत्वज्ञान नाही, अहिंसेचं तर अजिबात नाही. लक्षात घ्या, यज्ञामध्ये सुद्धा ते गाय असो, बैल असो, म्हैस असो, शेळ्या मेंढ्या असो, त्यांचे बळी देत असत आणि बळी देत त्यांचं हवन करत त्यातले पदार्थ, म्हणजे गाईला मारलं यज्ञामध्ये तर उजवा भाग कोणाला द्यायचा, डावा भाग कोणाला द्यायचा, कोणत्या ऋत्विजाला द्यायचा, या संदर्भातले अत्यंत काटेकोर नियम त्यांनी आखून ठेवलेले आहेत. त्यांचा punarjanm हा सिद्धांत त्यांचा कधीच नव्हता, कारण 100 वर्ष जगायचं, जीवेत शरदशतम पश्येत शरदशतम सारखे तुम्हाला ऋचा दिसतील की 100 वर्ष जगणं, आनंदाने जगणं, उपभोग घेत जगणं म्हणजेच आपलं जीवन सफल झालं अशी त्यांची कामना होती. त्यात जन्ममृत्यूचा फेरा, कर्मबंधाने होणारा जन्ममृत्यूचा फेरा किंवा atma अमर आहे आणि ईश्वर नावाचं तत्व आहे याच्यावर त्यांना ते तत्वच माहीतच नव्हती. म्हणजे विश्वास नव्हता, त्याचा काय प्रश्नच नाही, कारण माहीतच नव्हतं त्यांना. कारण अफगाणिस्तानमध्ये निर्माण ज्यावेळेस हा धर्म झाला, वेद तिथेच लिहिले गेले. दहावं मंडल जे ऋग्वेदाचं ते फक्त भारतात आल्यानंतर लिहिलं गेलं आणि तिथे मग यती, केशी, मौनी, मुनी यांचा संबंध येतो. ऋषी मुनींवरनं एक गोष्ट सांगावीशी वाटते. खरं म्हणजे आपण जोड शब्द म्हणून वापरतो ऋषी मुनी, परंतु ऋषी हे वैदिक संस्कृतीचे तर मुनी हे भारतातल्या देशी हिंदू आणि समण संस्कृतीतनं आलेले ते शब्द आहेत. मौन व्रत जो धारण करतो तो मुनी. लक्षात ठेवा, व्रताचा संबंधित येतो. मौन हे एक व्रत आहे, तो योगाचाच एक भाग आहे. ब्रह्मचर्य हे व्रत आहे, तो योगाचाच एक भाग आहे. ध्यान धारणा करणं हा व्रताचा भाग आहे, त्याला योग हे नाव नंतर वैदिकांनी दिलं, हा भाग वेगळा. कारण आत्मध्यान करणं हे त्यांच्या कर्मकांडामध्येच नाही.
त्यांचं कर्मकांड काय आहे? यज्ञकर्म करणं, अमूर्त देवतांना आहुत्या देणं आणि त्यांच्याकडे प्रार्थना करणं, 100 वर्ष जगण्यासाठी, धनसंपत्ती मिळण्यासाठी. म्हणजे त्यागाचा प्रश्नच येत नाही इथे, अहिंसेचा प्रश्नच येत नाही इथे, अचौर्याचा प्रश्नच येत नाही इथे. कारण यांनी गोधन लुटणं, संपत्ती लुटणं याचे प्रकार एवढे केलेले आहेत की ऋग्वेदामध्ये असंख्य ऋचा या लुटालुटीनेच भरलेल्या आहेत. म्हणजे त्यांचा या तत्वांशी काही संबंध नव्हता, atma या तत्वाशी संबंध नव्हता. त्यामुळे punarjanm हा प्रकार गायब आहे. ईश्वर ही जी संज्ञा आहे जी हिंदूंमध्ये आणि ती शिवालाच उद्देशून वापरली जाते की शिव हाच ईश्वर आहे. दक्षिणेत आजही शिवमंदिराला ईश्वर मंदिरच म्हणतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या संकल्पनेशी वैदिकांचा काडी इतका संबंध नाही. तीच गोष्ट यक्ष. यक्ष म्हणजे दिव्य प्रकाश, अद्भुत प्रकाश. हा यक्ष कारण बिहारमध्ये किंवा गंगेच्या खोऱ्यामध्ये ही यक्ष संस्कृती एवढी प्रबळ होती, या यक्षांभोवती लोकजीवन आणि या समण संस्कृतीतल्या विचारकांच्या जीवनाचा तो एक भाग होता. सामान्य माणसं यक्षांची पूजा करत ते ऐहिक गोष्टींच्या प्राप्तीसाठी, परंतु हे विचारक त्याच यक्षांमध्ये एक तत्वज्ञान शोधलं आणि ब्रह्म या शब्दाला साठी सारखा तो यक्ष शब्द वापरायचे. उपनिषदामध्ये यक्ष शब्दच आधी वापरला गेलेला आहे आणि नंतर त्याला ब्रह्म हे जोड नाव दिलं, त्याचा अर्थ बदलून, कारण मूळ ब्रह्म शब्दाचा अर्थ होता मंत्र. मंत्र म्हणजे ब्रह्म आणि जो मंत्र रचतो तो ब्राह्मण. ही अशी साधी सरळ त्यांची संकल्पना होती. ते अत्यंत त्यांचं ऐहिक जीवन फार सुखोभोगाने आणि एक जीवनाबद्दलच्या एका सामान्य समजुतीने भरलेलं होतं. परंतु हे जे व्रत करणारे, जे व्रात्य आपण ज्यांना म्हणतो, म्हणजे वैदिकांनी म्हटलेलं आहे ते अथर्ववेदात कांडी आहे, ते मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट ब्रह्मचर्याची. वैदिक मंडळी ब्रह्मचर्य पाळणं हे पाप समजायचे. निपुत्रिकाला गती नाही असा त्यांचा सरळसोट सिद्धांत आहे. लोपामुद्रा अगस्ती संवाद ऋग्वेदातला पहा किंवा महाभारतातल्या jaratkaaru नावाचा ऋषी होता, तो तप करायचा या समण संस्कृतीतनं शिकून, तर त्याला त्याचे असे दिसते की त्याचे पूर्वज उलटे लटकलेले झाडावर आणि त्यांना कोणतीच गती मिळालेली नाही.
मग त्याला त्याचे पूर्वज म्हणाले, म्हणजे मृत झालेले, की बाबा रे तू लग्न कर आणि पुत्र प्रसव, नाहीतर आम्हाला मुक्ती मिळणार नाही. मग त्या जरत्कारूने jaratkaaru नावाच्याच एका नागस्त्रीशी विवाह केला, कारण त्याला दुसरं कोणीच मुलगी द्यायला तयार होईना, म्हणून jaratkaaru नावाच्या स्त्रीशी लग्न झालं, त्यांना एक मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर मग जरत्कारूने तिला सोडून दिलं. अशी ही कथा आहे. थोडक्यात काय आहे की यांना निपुत्रिकाला कोणतीही गती नाही, त्याच्या पूर्वजांना गती नाही, त्यांचे आत्मे असेच वर अधांतरी लटकत राहतात, अशी एवढी दृढ समजूत त्यांच्यामध्ये भरलेली होती की त्यांच्यामध्ये ब्रह्मचर्य व्रताचा प्रश्नच येत नाही. लोपामुद्रा अगस्त्य संवादातही तसंच आहे. लोपामुद्रा तरुण होती, अगस्त्य त्याचं जरा थोडंसं वय झालेलं होतं आणि त्याचा जरा थोडंसं त्याचा काही प्रॉब्लेम असेल काही, पण लोपामुद्रा त्याला म्हणते की बाबा रे माझ्याशी तू संभोग कर, तुला हे शोभत नाही, अशा स्वरूपाचं देते. म्हणून लोपामुद्रा अगस्त्य लोपामुद्रा संवाद आणि हे जे सूक्त आहे ते लोपामुद्रेनं रचलेलं आहे. म्हणजे एका स्त्रीचा आदिम काळातला तो एक आक्रोश म्हणून आपण पाहू शकतो. परंतु त्याच वेळेस अगस्त्य जे म्हणतो त्यावरनं वैदिकांचा ब्रह्मचर्यावर गाडीतका विश्वास नव्हता, पुत्रप्राप्तीशिवाय गती मिळणार नाही ह्या सिद्धांत हा सर्वमान्य होता. मग हे ब्रह्मचर्य व्रत आहे, योग नाही, व्रत आहे. ते व्रत पाळणारे समण संस्कृतीतले ते गृहत्याग करायचे, जसा महावीरांनी केला, जसा गौतम बुद्धांनी केला आणि अनेक त्या काळातले जे विचारक होते त्यांनीही केला. आणि ही परंपरा कधीपासून सुरू आहे? ती ऋषभनाथांपासून. त्यांनी सुद्धा सर्व संपत्तीचा, राज्यांचा, भूमीचा त्याग केला, केसांचाही त्याग केला. 5 मुष्टी जटा उपटून फेकून दिल्या, यातना सहन करू नये, आणि एक मुष्टी जटा ठेवली. त्यामुळे त्या प्रथेला ते त्याच्या माणसाला ते केशी म्हणायचे. जे ऋग्वेदामध्ये आपला केशी दिसतो तो त्याचाच परंपरेतला तो भाग आहे. म्हणजे तत्वज्ञानाचा किंवा प्रकृती पुरुष म्हणजे शिव शक्ती याचा सांख्य तत्वज्ञान हे प्रकृती पुरुष तत्वज्ञानावर अवलंबून आहे. म्हणजे पुरुष म्हणजे यात शिव आला आणि प्रकृती म्हणजे शक्ती आली, किंवा जिला आपण पार्वती म्हणतो किंवा उमा म्हणतो ती आली. आणि ह्या दोन तत्वातनं या विश्वाची निर्मिती झालेली आहे आणि बाकीची तत्व निर्माण होत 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 27 तत्वांनी ही सृष्टी निर्माण केली असं सांख्य तत्वज्ञान सांगतं. हे आद्य तत्वज्ञान हे कोणाचं आहे? हे कपिल मुनींचं. मुनी हा शब्द लक्षात ठेवा, कपिल मुनींचं आहे. आणि मौन व्रत घेतल्यामुळे त्यांना मुनी म्हणत असावेत. आणि हे व्रत हे योगाचाच, म्हणजे नंतर जे आपण म्हणतो योग हा शब्द नंतर आला, म्हणजे 1,500-2,000 वर्षानंतर योग शब्द आला, पण तो व्रत व्रत होतं आणि व्रताचाच तो भाग होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणजे प्रश्न असा पडतो की वैदिकांचं आपलं तत्वज्ञान काय? त्यांचं तत्वज्ञान सुखभोगाचं आहे, ऐहिक जीवन आनंदाने जगण्याचं तत्वज्ञान आहे. असू द्या, हे तत्वज्ञान असू शकतं, हे तत्वज्ञान काही वाईट नाही. मी कोणत्याही तत्वज्ञानाला वाईटही म्हणत नाही, चांगलंही म्हणत नाही. कर्मबंधांचं जे तत्वज्ञान निर्माण झालं ते कर्मबंधांचं तत्वज्ञान आणि कर्मबंधाने आत्म्याला वेगवेगळ्या गती मिळतात, वेगवेगळ्या जीव, कारण सर्व जीवांमध्ये आत्मतत्व आहे. हे समण संस्कृतीचं सर्वांमध्ये समत्व पाहायचं तत्व होतं. म्हणजे वृक्ष असो, कीटक असो, जीवाणू असो की मनुष्य असो, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, कोणताही व्यवसाय करणारा असो, त्यांच्यामध्ये समत्व पाहणं हा त्यांच्या तत्वज्ञानाचा अर्क होता. म्हणून समण. पण या समण शब्दाला या वैदिकांनी नंतर श्रमण असं त्याचं संस्कृतीकरण केलं. श्रमण म्हणजे श्रम करणारा. मग गाढवही श्रम करतं, मजूरही श्रम करतो. श्रम कोण करत नाही? जीवनामध्ये जगण्यासाठी श्रम प्रत्येकजण करतो. वृक्षसुद्धा जमिनीतनं मुळातनं पाणी खेचतो, म्हणजे श्रमच करत असतो. ते श्रम, ते श्रम म्हणून श्रमण हा शब्द वैदिकांनी अनेक व्याख्यांचा असं केलेलं आहे. संस्कृतकरण करताना, शब्दांचं संस्कृतकरण करताना मूळ अर्थ जो आहे तो लयाला गेला. पण समण शब्दाची जी व्याख्या आहे, व्याख्या पद्धतीमध्ये ती सर्व जीवांना समान दृष्टीने जो पाहतो त्याला समण म्हणतात. त्या अर्थाने सर्वांनी समण होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण या संस्कृतीने या देशाला दोन आणि आजीवक धर्म म्हणजे तो 14व्या शतकापर्यंत होता, त्याला धर्म म्हणायचा असेल तर तीन धर्म दिलेले. हे सगळे धर्म हे व्रतांवर आधारित आहेत. मग ते सत्य असेल, अहिंसा असेल, अपरिग्रह असेल, ही जी तत्व आहेत या मूलतत्वांवर तो आधारित आहे. त्यात अनेक व्रत आहेत, म्हणजे शारीरिक व्रत पण आहेत, आसन पद्धती आहे. ते आसन पद्धती म्हणजे जर आपण आसन पद्धती जर पाहिल्या प्राचीन काळातल्या, तर सिंधू संस्कृतीतल्या असंख्य मुद्रांवर आपल्याला या योगातल्या ज्या आसन प्रक्रिया आहेत किंवा व्रतांच्या ज्या आसन प्रक्रिया आहेत त्या आपल्याला इसवी सन पूर्व 2600 पासून दिसतात. किती? आजपासून जवळपास 4500 वर्षापूर्वीपासून दिसतात. त्याला वेद कोणी लिहायला तर सुरुवात झाली होती नाही ना. वेदांची सुरुवात अफगाणिस्तानमध्ये लिहायला सुरुवात झाली इसवी सन पूर्व 1500च्या आसपास, चालू राहिली 1200पर्यंत, इसवी सन पूर्व 1200पर्यंत. आणि इसवी सन पूर्व 1000मध्ये पारशी लोकांनी, पारशी धर्माच्या लोकांनी त्यांना हद्दपार केलं. जर जे वैदिक धर्माशीच कट्टर चिकटून ज्यांना राहायचं होतं तेवढंच फक्त भारतात आले आणि त्यांनी त्या धर्माचा इथे प्रचार प्रसार केला. परंतु प्रचार प्रसार करताना त्यांच्या लक्षात आलं की आपलं तत्वज्ञान इथल्या लोकांना मानवणारं नाही. मग त्यांनी स्थानिक संस्कृतीतूनच उसनवारी सुरू केली आणि त्या उसनवारीला मालकी मात्र स्वतःची जोडली आणि असं करून त्यांनी भारतावर मानसिकदृष्ट्या सातत्याने तोच सांगत राहिल्यामुळे आणि राजसत्तांच्या प्रभावात म्हणजे गुप्त काळापासून, इसवी सनाच्या चौथ्या शतकापासून गुप्तांनी त्यांना पहिला राजाश्रय दिला. तो राजाश्रय दिल्यानंतर सत्तेच्या जवळ जाऊन मंत्रिपद, मुख्य पुरोहित पद बळकावून त्यांनी हळूहळू लोकांच्या मनावर हे ठसवायचा प्रयत्न केला. आणि आज 20व्या शतकामध्ये, 21व्या शतकामध्ये आज आपण त्या गैरसमजाचे शिकार आहोत. ब्रिटिशांशी यांनी असंच केलं. ब्रिटिशांच्या जवळ सगळ्यात आधी हे गेले, त्यांच्या हातात वेद फक्त आधी दिले, स्मृती हातात दिल्या आणि हे सांगितलं की हे हिंदू धर्माचं आहे. त्यांनी वैदिक धर्म ते जनगणनेपर्यंत ते स्वतःच धर्म त्यांना माहिती होता, ते स्वतःला हिंदू मानत नव्हते. परंतु त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला यांचं कवच घेतल्याखेरीज आपल्याला जगता येणार नाही, दान दक्षिणा मिळणार नाही, कारण आता राजसत्ता लोकशाही येणार आहे हे त्यांच्या लक्षात आलं. तेवढी दूरदृष्टी त्यांच्यात आहे म्हणून ते तगले. हे त्यांचा फार मोठा गुण आहे, तो मान्य केलाच पाहिजे. आणि हा जो दूरदृष्टी नसणारा, हा जो आकुंचित बुद्धीचा, संकुचित बुद्धीचा जो हिंदू समाज आहे तो हे षडयंत्र कधी समजू शकला नाही. आणि आज आम्ही मनुस्मृती कोणाची, मनुस्मृती जाळण्याचे कार्यक्रम होतो. अरे मनुस्मृतीचा हिंदूंचा संबंधच काय आहे? जर संबंधच नाही आहे, ती कधी अंमलात नव्हतीच, ती फक्त कागदोपत्री अस्तित्वात होती. तुम्ही महाराष्ट्र गॅझेटियर इतिहास खंड 1 पहा, प्रत्येक राजवटीच्या काळामध्ये ते सुरुवात काय करतात, या काळात स्मृतीप्रमाणे समाज होता, ब्राह्मण होते, क्षत्रिय होते, वैश्य होते. ब्राह्मणांनी मात्र काही बंधनं झुगारलेली दिसतात वगैरे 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 वगैरे. हे सगळं आधी देणार आणि मग सगळ्या शेवटी देणार. पण लोकधर्म मात्र हा लोकदेवता शिव, पार्वती अशा देवतांचीच पूजा करायचा. मग बहुसंख्य लोक, 90% लोक जर हिंदू धर्माची जर पाठराखण करत होते तर वैदिक तत्वाने समाज चालू होता. असं हे आताचे वैदिक लेखक, ते लेखक वैदिकच आहे, कोणी अजय मित्र शास्त्री असेल, कोणी पेंडसे असेल, कोणी वावी मिराशी असेल, हे सगळे किंवा तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी असतील, हे बिनधास्त सांगतात, ठोकून देतात. नाही, स्मृतींप्रमाणेच कारभार चालू होता. म्हणजे यांचं वाक्य हे ब्रह्मवाक्य बनून जातं. हे अन्यायकारक आहे. त्यांच्या ते लक्षातही आलं नाही की हे कोणी उजेडातच आणणार नाही असं त्यांना वाटलं असेल, परंतु असं होत नसतं.
असत्य कधी ना कधी उजेडात येतं. मी जर कधी असत्य सांगितलं ते कधीतरी उजेडात येईलच, निश्चितच येईल. त्यामुळे मी जबाबदारीने बोलत असतो. तशाच जबाबदारीने जर यांनी जर आधी जर संशोधन केली असती, नीटपणे जर मांडणी केली असती, निपक्षपणे पद्धतीने इतिहासाकडे पाहिलं असतं, तर मग जैनांचा इतिहास, बौद्धांचा इतिहास, हिंदूंचा इतिहास, आदिवासींचा इतिहास आणि मग वैदिकांचा इतिहास, हा मोगलांचा इतिहास किंवा मुस्लिमांचा इतिहास हा जर तटस्थ बुद्धीने लिहिला असता तर आज इतिहासावरनं वादळ झाली नसती. एकमेकांकडे संशयाने, द्वेषाने, रागाने पाहण्याची वेळ कधी आली नसती, यांची उणी दुनी काढण्याची वेळ कधी आली नसती किंवा यांचा खोटं उजेडात आणण्यासाठी कष्ट घ्यायची गरज पडली नसती. याच्यापेक्षा ते कष्ट अजून दुसऱ्या एखाद्या चांगल्या कामासाठी घेता आले असते. मला 4 कादंबऱ्या जास्त लिहिता आल्या असत्या आणि मी मुक्त मनाने साहित्य निर्मितीत दंग राहिला असतो. या कामाला यांनी लावले खरं म्हणजे ते त्यांच्या मूर्ख वृत्तीमुळे. ह्या वृत्तीचा मी निषेध करतो. ही वृत्ती आजही आहे. आजही सिंधू संस्कृतीबद्दल किंवा घग्गर नदी सरस्वतीच कशी याबद्दल, आर्य इथलेच होते, इथून बाहेर गेले असे सिद्धांत असो, याची रेलचेल एवढी आहे की अक्षरशः कधी कधी कंटाळा येतो, तिरस्कार वाटतो, कधी संताप येतो, पण त्याला इलाज नाही. मित्र हो, आपलं डोकं शाबूत ठेवा, विचार करा, नीट वाचा, माहिती घ्या आणि काहीही शंका असली तर मला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. धन्यवाद.